अखेर तो दिवस आला. राज्याचे मुख्यमंत्री कोण होणार या प्रश्नाचं उत्तर आज सकाळी सबंध महाराष्ट्राला मिळालंय. त्यानुसार राज्याचे 21वे मुख्यमंत्री म्हणून भाजपचे देवेंद्र फडणवीस यांचं नाव निश्चित झालंय. आज सकाळी भाजपची कोर कमिटीची बैठक पार पडली आणि त्यानंतर भाजपकडनं विधिमंडळ गटनेते पदाची निवड ही करण्यात आली आहे. भाजप आणि मित्रपक्षांच्या आमदारांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला अनुमोदन दिलंय. त्यामुळं आता देवेंद्र फडणवीस हेच महायुती सरकारचे पुढचे मुख्यमंत्री असतील हे निश्चित झालंय. यामुळं गेली 5 वर्ष राज्यातल्या मुख्यमंत्री पदापासून लांब असलेली भाजप आणि भाजपचे देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार हे कन्फर्म झालंय. मी पुन्हा येईन हे 5 वर्षांपूर्वी फडणवीसांनी केलेलं विधान अखेर देवेंद्र फडणवीसांनी खरं करून दाखवलंय. त्यामुळं फडणवीसांवरती राज्यभरातनं कौतुकाचा वर्षाव होतोय. भाजपच्या कार्यकर्त्यांनी आजपासूनच जल्लोष सुरू केलाय. पण भाजपच्या कोर कमिटीच्या आणि विधिमंडळ बैठकीमध्ये नेमकं काय काय झालं, फडणवीसांच्या नावाची निवड कशी करण्यात आली त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. खरं तर एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपद सोडल्यानंतर त्याच्या बदल्यामध्ये गृहमंत्रीपद आणि काही महत्त्वाच्या खात्यांवरती दावा केल्यानं गेल्या काही दिवसांपासून भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत तिढा आहे असं चित्र राज्याने पाहिले. त्यातच चंद्रशेखर बावनकुळेंनी एकनाथ शिंदे दरेगावी असताना ट्विट करत 5 डिसेंबरला नव्या महायुती सरकारचा शपथविधी होईल असं जाहीर केलं. परंतु राज्याचे मुख्यमंत्री कोण असणार याबाबत कोणतीही ठोस माहिती देण्यात येत नव्हती. त्यासाठी दिल्लीमध्ये अनेक बैठका पार पडल्या. एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांनी दिल्लीत अमित शहांची भेट घेत चर्चा केली. याच दरम्यान शिंदेंच्या शिवसेनेकडनं एकनाथ शिंदेंची आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीकडनं अजित पवारांची गटनेता म्हणून निवड करण्यात आली होती. पण भाजपच्या गटनेत्याची निवड काही होतच नव्हती, त्यासाठी वेळ लागत होता. पण अखेर शपथविधीच्या आदल्या दिवशी म्हणजे आज 4 डिसेंबरला भाजपकडनं गटनेते पदावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. देवेंद्र फडणवीसांची एकमताने भाजपचे गटनेते म्हणून सगळ्या आमदारांनी निवड केलेली आहे. त्यामुळं आता फडणवीसच राज्याचे नवे मुख्यमंत्री असणार हे स्पष्ट झालंय. खरं तर यासाठी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडनं विजय रुपानी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची केंद्रीय निरीक्षक म्हणून निवड करण्यात आली होती. त्यानुसार हे दोन्ही नेते मंगळवारी मुंबईत दाखल झाले. त्यानंतर बुधवारी म्हणजे आज भाजपच्या विधिमंडळ गटनेत्यांची निवड करण्यासाठी भाजप आणि मित्रपक्षांच्या आमदारांची विधानभवनात बैठक बोलावण्यात आली होती. त्यामुळे सकाळपासूनच आमदारांनी विधानभवनाच्या सेंट्रल हॉलमध्ये हजेरी लावायला सुरुवात केली. एकीकडे भाजपच्या आमदारांकडनं एकच भाऊ देवा भाऊ अशा घोषणा सुद्धा देण्यात येत होत्या. दुसरीकडे भाजपच्या कोर कमिटीची बैठक सुद्धा सकाळच्या सत्रात पार पडली. या बैठकीला भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील, पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार, आशिष शेलार, रावसाहेब दानवे, विनोद तावडे, अशोक चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील तर केंद्रीय निरीक्षक विजय रुपानी, निर्मला सीतारामन आणि स्वतः देवेंद्र फडणवीस सुद्धा उपस्थित होते.
कोर कमिटीच्या बैठकीतच विधिमंडळ गटनेते म्हणून देवेंद्र फडणवीसांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालं. त्यानंतर विधानभवनाच्या सेंट्रल हॉलमध्ये सगळ्या आमदारांसमोर विधिमंडळ गटनेत्यांच्या निवडीसाठी नावाचा प्रस्ताव ठेवण्यात आला. यावेळी प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंनी रुपानी यांचं तर आशिष शेलार यांनी निर्मला सीतारामन यांचं स्वागत केलं. चंद्रशेखर बावनकुळेंनी यावेळी स्वागतपर निवेदन सादर केलं. आज आपल्या सगळ्यांसाठी आनंदाचा आणि ऐतिहासिक दिवस आहे. आपले कार्यकर्ते आणि आपण सगळ्यांनीच पंतप्रधान मोदींच्या मार्गदर्शनात आणि फडणवीसांच्या नेतृत्वात ऐतिहासिक महाविजयासाठी मेहनत घेतली. जनतेने आपल्याला मोठं यश दिलं, आपल्यावरती मोठा विश्वास टाकलाय. आपण 149 जागा भाजप म्हणून लढवल्या आणि आपल्याला आतापर्यंत सगळ्यात मोठं म्हणजे 132 जागा आपल्या निवडून आल्या. महायुतीच्या विधिमंडळ गटाचा विचार केला तर सगळे मित्रपक्ष मिळून 237 तर भाजपचा 132 प्लस इतर 5 मित्रपक्ष असा 137 आमदारांचा आपला गट असेल असं बावनकुळेंनी सांगितलं. 14 ते 19 या काळात फडणवीसांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला पुढे नेलं तसंच शिंदे सरकारच्या काळात सरकारचे निर्णय हे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी फडणवीसांनी कष्ट घेतले. पुढची 5 वर्ष महत्वाची आहेत. महाराष्ट्राला नंबर 1चं राज्य करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत असं सुद्धा बावनकुळेंनी भाषणामध्ये म्हटलं. यानंतर केंद्रीय निरीक्षक विजय रुपानी यांच्या माध्यमातून गटनेते पदाच्या निवडीची प्रक्रिया सुरू झाली. आपला पक्ष लोकशाही पद्धतीनं काम करतो. आपल्या आमदारांच्या इच्छेनुसार आपण आपल्या विधिमंडळ गटनेत्यांची निवड करणार आहोत आणि त्यानुसार रुपानी यांनी गटनेते पदासाठी वरिष्ठ नेत्यांना प्रस्ताव ठेवायला सांगितला. त्यानुसार भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनी विधिमंडळ गटनेते पदासाठी devendra fadnavis यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला. ज्यावेळी हे नाव दादांनी घेतलं त्यावेळी सगळ्या आमदारांकडनं एकच जल्लोष करण्यात आला. देवा भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देण्यात आल्या. सगळ्या आमदारांनी फडणवीसांच्या नावाला हात वरती करून सपोर्ट दिल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर सुधीर मुनगंटीवार यांनी सुद्धा फडणवीसांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला. या सगळ्यानंतर पंकजा मुंडे, प्रवीण दरेकर, रवींद्र चव्हाण, संजय कुटे, संजय सावकारे, अशोक उईके, मेघना बोर्डीकर, योगेश सागर, संभाजी पाटील निलंगेकर, गोपीचंद पडळकर, दिलीप बोरसे, आशिष शेलार या सगळ्या आमदारांनी एकमतानं देवेंद्र फडणवीसांच्या नावाला समर्थन देत प्रस्तावाला अनुमोदन दिलं. यानंतर विजय रुपानी यांनी देवेंद्र फडणवीसांची विधिमंडळ गटनेते म्हणून नियुक्ती केल्याची घोषणा सेंट्रल हॉलमध्ये केली. या घोषणेनंतर लगेचच चंद्रशेखर बावनकुळे, निर्मला सीतारामन, विजय रुपानी, आशिष शेलार आणि विनोद तावडे आणि भाजपच्या कोर कमिटीच्या सदस्यांनी devendra fadnavis हे स्टेजवर आल्यानंतर त्यांचं स्वागत केलं. त्यामुळं आता devendra fadnavis हे विधिमंडळ गटनेते झाल्यानं तेच राज्य भाजपचे नवीन मुख्यमंत्री असतील हे स्पष्ट झालंय. या दरम्यान आज दुपारी 3:30 वाजता देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा हे महायुतीचे तिन्ही महत्त्वाचे नेते राजभवनावरती जात सत्ता स्थापनेसाठी दावा करणार आहेत असं सांगितलं जात आहे. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे सत्ता स्थापनेसाठी दावा केल्यानंतर उद्या म्हणजे गुरुवारी 5 डिसेंबरला आझाद मैदानावर संध्याकाळी 5 वाजता महायुती सरकारचा शपथविधी सोहळा हा पार पडणार आहे. या सगळ्या कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीसांची गटनेतेपदी निवड झाल्यानंतर मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूँ लौट कर फिर आऊंगा हे विधान भवनात 1 डिसेंबर 2019ला म्हटलेलं वाक्य भाजपच्या प्रत्येक नेत्याच्या मुखी सेंट्रल हॉलमध्ये असल्याचं पाहायला मिळालं. आता या सगळ्यात फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला असून उद्या आझाद मैदानावर त्यांचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.